गुढीपाडव्याला पोलादपूर येथे शेकडो महिलांनी सायंकाळी काढली पोलादपूर शहरात भव्य शोभायात्रा. शेकडो महिलांनी घेतला खालुबाजाच्या तालावर अनोख्या रुमाल नृत्याचा आनंद. गुढीपाडवा हा हिंदू नववर्ष सण सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. गुढीपाडव्यानिमित्त पोलादपूर शहरामध्ये देखील शहरातील महिला वर्गाने मोठ्या संख्येने एकत्र येत शोभायात्रेचे आयोजन केले होते. यावेळी शोभायात्रेत शहरवासियांनी पारंपरिक वेशभूषा साकारत शोभायात्रेचा आनंद घेतला. सायंकाळी श्रीराम मंदिर पोलादपूर येथे आरती करण्यात आली. त्यानंतर श्रीराम मंदिरापासून शोभायात्रेची सुरुवात करण्यात आली व बाजारपेठ मार्गे छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे शिवरायांची आरती करत शोभायात्रेची सांगता करण्यात आली. यावेळी महिला वर्गांनी व मुलींनी देखील मोठ्या प्रमाणात फुगडी तसेच खालुबाजाच्या ठेक्यावर रुमाल नृत्याचा लेझिमसारखा आनंद लुटला. यावेळी पुरुष वर्ग व मुलांनी मात्र या शोभायात्रेकडे पाठ फिरवली. अगदी हाताच्या बोटावर मोजण्याएवढेच उपस्थिती दिसली. Bureau report, Jhanjhavat news. कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.